आणि दुसरं आणि दुसरं असं की तुम्ही एकतर्फी निर्णय घेताय असं त्यांचा आरोप आहे.
बकवास प्रश्नाचा मी उत्तर देणार नाही. मी बकवास घेतलं मी.
त्यांचा आरोप आहे.
घेतलं मी. जोपर्यंत माझ्या पार्टीचा अध्यक्ष बॅरिस्टर असदुद्दीन ओवैसी साहेबांचा विश्वास इम्तियाज जलीलवर आहे, बाकीच्या लोकांना मी काहीही भीक घालणार नाही. त्यांना जे बोलायचं आहे बोलू द्या. जोपर्यंत ओवैसी साहेब माझ्यावर विश्वास ठेवलेले आहे, मी त्याप्रमाणे मजलिस पार्टीला पुढे नेण्यासाठी सगळं काही प्रयत्न करणार.
तुमचा आरोप कलीम कुरेशी यांच्यावर आहे का? त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचेच लोक हल्ला करतायत आणि तुम्हाला प्रसिद्धीसाठी हे तुम्ही केलाय. तुमचा
हे घाणेरडे लोकांच्या वर हल्ला करून आम्ही प्रसिद्धी घेणार?
Sir, camera look sir.
हं? पण आम्हाला प्रसिद्धीची आवश्यकता नाही आहे. 16 तारखेला कळेल त्यांना. हं?
तुम्ही नाव कलीम कुरेशीने हे सगळं घडून आणलंय का?
कोणी हा.
हे मी सांगितलेलं आहे ना, कलीम कुरेशी, त्याचा भाव, त्याचे मुलगे, त्यांचे मुले आणि त्यांच्या सोबत जे जे काही होत आहे गुंड प्रवृत्तीचे लोक, ते पोलिसांनाही माहित आहे. सीसीटीव्ही फुटेज मध्ये सगळं दिखत आहे. मीडियावाल्यांनी सगळं शूट केलेलं आहे.
अतुल सावे आणि भागवत कराड याच्या पाठीमागे कसे आहेत?
नाही, हे लोक तुम्ही युट्यूबवर जाऊन बघा, या माणसाची जेवढी कुणाच्या सोबत आहे, हा? ते एकनाथ शिंदे साहेबांचे जितके इकडचे पदाधिकारी आहे त्यांच्या सोबत फिरणारा तो माणूस, कारण त्यांचे सगळे 2 नंबरचे धंदे आहे. ते 2 नंबरचे धंद्याला संरक्षण देण्यासाठी हे यांच्या मागे या पुढे फिरत असतात. स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
तर निवडणुकीत जर असं होत असेल तर कसं होईल आता? असं झालं तर आता हे असं.
तुम्हाला काही लागलंय का? तुम्हाला काही लागलंय का? तुमच्यावर हमला झालाय.
जसं तसं होणार.
ओके.